नामस्मरण हे श्वासासारखं अखंड असावं. जिथपर्यंत श्वास चालू आहे, जिथपर्यंत स्मृती आहे, तिथपर्यंत नाम घ्यावं. जसा श्वास थांबला की जीवन संपतं, तसंच नामाशिवाय जगणं हे मृत्यासारखं आहे अशी भावना मनात ठसवावी. मी पण संपेपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत नाम सुटू देऊ नये. शेवटी मी नाहीसा होतो आणि नामच शिल्लक राहतं. नाम घेताना जेव्हा मी नाम घेतो ही जाणीवसुद्धा उरत नाही, तेव्हा साधक नामात पूर्णपणे विलीन होतो. ही अवस्था म्हणजे देहबुद्धीच्या पलीकडे जाणं, खरा एकांत प्राप्त होणं. अशा वेळी चित्त भगवंताकडे आहे की नाही असा प्रश्नच उरत नाही. जसा आजार बरा होईपर्यंत औषध घेतलं जातं, तसं अंतःकरणाला समाधान मिळेपर्यंत नाम घ्यावं. जपसंख्या ठरवली असेल तर ती पाळावी, पण संख्या पूर्ण झाली म्हणून नाम थांबवू नये. शक्य तेवढं अधिक नाम घ्यावं. साध्या माणसाने फार विचार न करता श्रद्धेने नाम घेतलं तर त्याचं कल्याण अटळ आहे.